अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आज 2025चा पहिला गुरुवार आहे. वर्षभर गुरुबळ हवे असेल तर हा संकल्प आज अवश्य करा. स्वामी सेवेसाठी आवर्जून वेळ काढा. स्वामीवर पूर्ण विश्वास तसेच श्रद्धा ठेवून गुरुबळाचा स्वानुभव घ्या. 2 जानेवारी 2025 रोजी 9 वर्षातील पहिला गुरुवार आहे. गुरुवार ह्या दिवसावर नवग्रहाचा गुरु बृहस्पती म्हणजेच गुरुग्रहाचा प्रभाव असतो असे मानले जाते. तसेच गुरुवारी विशेष करून दत्तगुरू, दत्तावतार आणि दत्तसंप्रदायातील दिव्य सत्पुरुषांचे मनोभावे स्मरण केले जाते. दत्तगुरूंचा अवतार असलेले स्वामी समर्थ महाराज यांची विशेष सेवा केली जाते. 9 वर्षाची सुरुवात संकल्पाने करून तो संकल्प वर्षभर कायम ठेवा. बघा, तुम्हाला याची प्रचिती नक्कीच येईल. प्रत्येक गुरुवारी स्वामीची नित्यसेवा करणारे लाखो भाविक आहेत. परंतु स्वामी सेवा करण्याची इच्छा आहे, परंतु काही ना काही कारणास्तव प्रारंभ राहून जात आहे. अशांनी नवीन वर्षाच्या सुरुवातीला स्वामी सेवेचा संकल्प करावा आणि त्याची प्रामाणिकपणे अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करावा. एखाद्या वेळेस काही अपरिहार्य कारणामुळे संकल्पात खंड पडला तरी खंत वाटून घेऊ नये. स्वामींना मनापासून साथ घाला, क्षमा याचना करा आणि पुढे संकल्प सुरू ठेवा. धकाधकीच्या अतिशय व्यस्त जीवनात एक मंत्र म्हणूनही स्वामी सेवा केली जाऊ शकते असे सांगितले जाते. एक म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आवर्जून किमान 108 वेळा तरी यथाशक्ती जप करावा. दुसरी म्हणजे सर्वात प्रभावी मानल्या गेलेल्या श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचे दिवसातून एकदा तरी पठण करावे. दररोज शक्य नसेल तर दर गुरुवारी वेळात वेळ काढून तारक मंत्र अवश्य म्हणावा किंवा ऐकावा. तारक तारक मंत्र या दोन शब्दातच त्याचा अर्थ आहे. जो आजाराने त्रासलेला आहे, जो चिंतेने ग्रासलेला आहे, त्यांना तारण्यासाठी नेहमी स्वामी काहीतरी उपाय करतात अशी मान्यता आहे. तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की मी, तुम्ही आणि आपण कोणीच त्याचा विचारही करू शकत नाही असे म्हटले जाते. शेवटी ही स्वामींची शक्ती अगम्य आहे. हा मंत्र म्हणायला सुरुवात केल्यावर मानसिक बळ येते, याची अनुभूती अनेकांना घेतलेली आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीसी नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मृतगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञेविना काळ ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणाभृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडेल स्वामी ज्या घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. हा मंत्र हळूहळू म्हटला तर खूपच बळ शक्ती संचारते असा स्वामी भक्तांचा अनुभव आहे. अतर्क्य अवधूत हे स्मूर्तगामी अशक्यही शक्य करतील स्वामी. फक्त या स्वामींच्या वाचनावर आणि स्वामीवर विश्वास ठेवा. स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात, पण आपणच त्यांना ओळखू शकत नाही. कुठल्या ना कुठल्या मार्गाने स्वामी आपल्याबरोबर नेहमी असतात. फक्त आपण हे लक्षात ठेवले पाहिजे. स्वामी सदैव माझ्याबरोबर आहेत असे सांगितले जाते. अनेक स्वामी भक्तांनी याबाबतचे अनुभव कथन करून ठेवले आहेत. आपणही संकल्पाने सुरुवात करा आणि स्वानुभव घ्या.